CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पुण्यातील सॉफ्टवेअर इंजिनियरवर दुर्मिळ ब्रेन बायपास शस्त्रक्रिया यशस्वी. 32 वर्षीय तरुणाचे दृष्टी सुधार व सामान्य आयुष्य पुन्हा सुरू. मणिपाल हॉस्पिटल, बाणेर येथे यशस्वी ब्रेन बायपास शस्त्रक्रिया. 11 जून 2025 रोजी पुणे बाणेर येथील मणिपाल हॉस्पिटलमधील न्यूरोसर्जननी दुर्मिळ आजार असलेल्या पुण्यातील 32 वर्षीय सॉफ्टवेअर इंजिनियरवर मेंदूमधील वरील आर्टरीपासून मधल्या भागात असलेल्या आर्टरीपर्यंत बायपास, सामान्यतः ब्रेन बायपास सर्जरी म्हणून ओळखले जाते, यशस्वीरित्या पार पडली. या परिस्थितीमध्ये रुग्णाच्या मेंदूला रक्तपुरवठा कमी होत होता. त्यामुळे त्याला वारंवार स्ट्रोक येत होते आणि स्ट्रोक नंतर एका डोळ्याची दृष्टी गेली होती. शस्त्रक्रियेनंतर रुग्णाची प्रकृती सुधारली असून त्याच्या डोळ्याची दृष्टी पुन्हा काही प्रमाणात परतली आहे. ही अपेक्षित नसलेली पण सकारात्मक बाब आहे. रुग्णाला होणारे वारंवार झटकेही थांबले आहेत. 6 महिन्यांपर्यंत रुग्णाला कमी रक्तदाब किंवा डिहायड्रेशन यासह डाव्या बाजूला अशक्तपणा जाणवत होता. त्याला हा त्रास काही मिनिटे जाणवायचा. उजव्या बाजूच्या मधल्या भागातील सेरेब्रल आर्टरी MCA पूर्णपणे ब्लॉक झाल्याचं दिसून आले. त्यामुळे डॉक्टरांना त्याला मोयामोया आजार असल्याचा संशय आला. हा मेंदूमधील आर्टरीवर परिणाम करणारा आजार आहे, जो आशियाई व्यक्तींमध्ये अधिक आढळून येतो आणि रुग्ण व किशोरवयीन मुलांमध्ये अधिक आढळून येतो. मेंदूला रक्त पुरवठा कमी होण्यासह ब्लॉक झालेली आर्टरी स्थिर नसल्यामुळे प्रचलित उपचाराऐवजी शस्त्रक्रिया करण्याचा विचार करण्यात आला. पुण्यातील बाणेर येथील मणिपाल हॉस्पिटलचे क्लस्टर संचालक श्री आनंद मोटे यांनी ही माहिती दिली. डॉक्टर अमित धाकोजी, डॉक्टर श्रेय कुमार शहा आणि त्यांच्या टीमने ही शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पाडली. सिटी इंडिया न्यूजसाठी कार्यकारी संपादक संदीप पांचाळ.
डॉक्टर श्रेय शहा माझे कलिग आणि हेमंतच्या केसमध्ये हा एक अतिशय दुर्मिळ आजार होता, ज्याच्यामध्ये त्याची मेंदूची एक रक्तवाहिनी पूर्णपणे बंद झाली होती उजव्या बाजूची आणि त्याच्यामुळे त्याला वारंवार डाव्या बाजूला स्ट्रोक्स येत होते, पॅरालिसिसचे अटॅक्स येत होते आणि डाव्या डोळ्यामधली त्याची व्हिजनसुद्धा पूर्णपणे गेली होती. तर याच्यामध्ये आपण अतिशय दुर्मिळ अशी एक ब्रेनचं ऑपरेशन केलं, ज्याच्यामध्ये ब्रेन बायपास आपण ज्याला म्हणतो, त्याच्या मेंदूच्या बंद झालेल्या रक्तवाहिनीच्या पुढच्या रक्तवाहिनीला आपण दुसरी एक रक्तवाहिनी नेऊन जोडली. त्याच्यामध्ये आपण STA MCA bypass असं म्हणतो आणि त्याच्या मेंदूचा कमी झालेला रक्तपुरवठा आपण त्याच्यामध्ये सुरळीत केला आणि त्याच्यामुळे आता त्याला येणारे स्ट्रोक्स कमी झालेत किंवा बंदच झालेत आणि सुदैवाने त्याच्या डाव्या डोळ्याची दृष्टीसुद्धा परत आलेली आहे. सो अशा प्रकारची रेअर सर्जरी आपण त्याच्यामध्ये केलेली आहे.
असतं की का होतोय स्ट्रोक ते फाइंड आउट करणं आणि त्या इव्हॅल्युएशनमध्ये दिसून आलं की ती ब्लड ट्यूब त्यांची होती ती नॅरो होती. इन ॲडिशन आपण बाकीच्या पण काही गोष्टी चेक करतो की त्यांच्या ब्लडमध्ये काही क्लॉट्स होण्याची टेंडन्सी आहे का, ते सगळं आपण इव्हॅल्युएट केलं. सो असं होऊ शकतं की मल्टिपल रिझन्स आहेत, हार्टमधून क्लॉट्स तर नाही आहेत, ब्लडमध्ये क्लॉट्स नाही आहेत, असं हे सगळं बघितलं गेलं.
Afternoon, everybody. On behalf of Manipal Hospitals, Baner, I warmly welcome all the members of press and media for today's special press conference. First of all, let me thank you for joining us and your continued support in highlighting stories of clinical excellence and human resilience. Joined us on a dais by some key individuals. Let me start with Dr. Amit Dapoji, who is the head HOD and consultant of neurosurgery, Dr. Shrey Kumar Shah, consultant neurosurgery, Mr. Hemant Gawde, the patient shared. He is accompanied by his family. So today we are proud to share the story of a rare and remarkable surgical achievement performed here at Manipal Hospitals, Baner. Mr. Hemant, who is a 32-year-old software engineer from Pune, came to us with repeated ischemic episodes and loss of vision in one eye. Imaging revealed a completely blocked right middle cerebral artery, which is MCA, and the clinical picture led to a suspicion of
Actually multiple हॉस्पिटल्सला chess केलेलं, बट तिथे जो एक विश्वासपूर्ण वातावरण असतं किंवा एक प्रॅक्टिस असते ती न मिळाल्यामुळे मला कारण एवढं मोठी सर्जरी करायची म्हटल्यानंतर ब्रेनची सर्जरी आधीच माझ्या वडिलांचीही झालेली होती, सो असं काही रिस्क येऊ नये त्यामुळे मी बऱ्याचशा डॉक्टरांना आणि जेव्हा इकडे आलो अमित सरांकडे, सो इथली एक मणिपाल हॉस्पिटलची टीम आणि सरांचे जे आतापर्यंतचा एक्सपिरियन्स होता त्याबद्दल जाणून घेतलं आणि जो त्यांनी आम्हाला विश्वासात घेऊन घेतल्यानंतरची जी ट्रीटमेंट केली, सो ती फ्रिक्वेन्सी थोडीशी कमी झाल्यानंतर मग आम्ही ऑपरेशनचा जो डिसिजन घेतला, डॉक्टरांवर विश्वासही ठेवला आणि बाकीच्या गोष्टी केल्या आणि त्यातनं जो आता रिझल्ट्स मिळतोय तो तुम्ही बघू शकता. आणि मला एकटं फिरणं किंवा कुठेही एकटं जाणं, त्यानंतर सारखा एक टांगती तलवार असते ना डोक्यावर, त्या पद्धतीची होती, ती आता पूर्णपणे नाहीशी झालेली आहे. आणि बाकीचे थोडेफार प्रिकॉशन्स आहेत त्या तर मी डॉक्टरांच्या ॲडवाईसनं घेतोच.
Thank you.
अगदी म्हणजे जसं मी आधी फिट अँड फाईन होतो जेव्हा स्ट्रोक्स येणं सुरू झालं त्याच्या आधी, तसं आताही आहे. फक्त थोडे प्रिकॉशन्स घ्यावे लागतात जे की सर्जरीनंतर घ्यावे लागतात मला.
कधी जाणवलं की असं काही सिमटम्स येतात हातामध्ये?
आधी नाही, सिमटम्स असे काहीच नव्हते, पण ते विसर्जनाच्या दिवशी थोडा थकवा जाणवत होता म्हणून मी येऊन रात्री झोपलो आणि त्यातच मला स्ट्रोक आला.
हो.
स्ट्रोक आला तर मी कम्प्लिटली अनकॉन्शियस होतो तेव्हा वाईफनं काही सर्वांनी मला हॉस्पिटलला नेलं. त्यानंतर एक 4 ते 5 तासानंतर ट्रीटमेंटनंतर मी शुद्धीवरही आलो. त्यानंतर मग इन्व्हेस्टिगेशन्सच चालू झाले. मी बऱ्याचशा हॉस्पिटल्सला फिरलो. इथेही बऱ्याच ठिकाणी मला बऱ्याच ठिकाणी त्याच्यानंतर एका स्ट्रोकमध्ये माझं विजनही गेलं. सो तेव्हाही सांगत होते की विजन रिकवर तर कधी होऊ शकत नाही, बट ट्रीट करू शकतो. काहींनी सांगितलं की सर्जरी होऊ शकत नाही किंवा मग 3 मंथ्स आपण त्याला अंडर ऑब्झर्वेशन्स ठेवूया. बट अंडर ऑब्झर्वेशन म्हणजे 3 महिने मी अंडर ऑब्झर्वेशन राहणं आणि त्यात मला कंटिन्युअस स्ट्रोक येणं, त्यात पार्ट्स जाणं. डॉक्टर हेही सांगत होते की पार्ट्स जाऊ शकते पण ते पुन्हा रिकवर होणार नाही. मी ती रिस्क घेऊ शकत नव्हतो. आणि कदाचित नशिबाची साथ की मला चांगले डॉक्टर मिळाले आणि हॉस्पिटलची सर्व्हिसही चांगली मिळाली. त्यामुळे मग कुठेतरी मला एक कन्क्लुजनला आलो सरांकडनं आणि सर्जरी करायचं ठरवलं.
आता जे आपल्याला जाणवत आहे का, डावी बाजू आता सरांनी सांगितलं की आपली लूज पडली होती किंवा डोळ्याला त्रास होत होता, तर आपण आता स्वतःला फिटनेस मानता का?
हो. हो, अगदी फिटनेस. मी लिटरली आता ऑफिसही स्टार्ट केलं. घरून ऑफिसला एकटा जाऊ शकतो.
श्रेयस सरांना धन्यवाद.